नमस्कार मंडळी, GR Corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, जिल्हा परिषद योजनेचा एक महत्त्वपूर्ण असा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जिल्हा परिषद मार्फत पंच्याहत्तर टक्के अनुदानावर बॅटरी ऑपरेटेड नॅपसॅक स्प्रे पंपसाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा याची आपण online step by step process या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अर्ज करताना तुम्ही तुमच्या मोबाईलवरून, लॅपटॉपवरून, कॉम्प्युटरवरून अगदी सहजरित्या ऑनलाईन अर्ज करू शकता. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स म्हणजे जिल्हा परिषदच्या योजना असतील, लाडकी बहीण योजना असेल, इतर कर्ज योजना असतील किंवा इतर शासकीय योजना असतील यांचे महत्त्वपूर्ण अपडेट्स सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मंडळी, चला तर पाहूयात कशा प्रकारे जे काही ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, त्या लिंकवर क्लिक करायचे, तुमचं ब्राउझर ऑटोमॅटिक ओपन होईल. तर लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. अशा प्रकारे इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे उजव्या साईडला वरती बघायचंय अर्जदार. तर अर्जदारवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दोन ऑप्शन येतील, नवीन अर्ज, अर्जदार लॉग इन. तर तुम्हाला काय करायचंय, अर्जदार लॉग इन वर क्लिक करायचंय. अर्जदार लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट पेज ओपन होईल ठाणे जिल्हा परिषदचा. आपण सध्या ठाणे जिल्हा परिषद मध्ये आहोत. तसं पाहायला गेलं तर सर्व जे काही जिल्हा परिषद ते जिल्हा परिषदसाठी वेगवेगळ्या वेबसाईट बनवण्यात आलेले आहेत, परंतु यामध्ये काही मोजके असे जिल्हा परिषद आहेत त्यांच्यासाठी वेबसाईट अजूनही चालू केलेल्या नाहीयेत. परंतु जी काही ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया आहे ती सर्व जिल्हा परिषदच्या वेबसाईटवर सारखीच असणार आहे आणि सारखीच आहे. तर मंडळी, इथे तुम्हाला काय करायचंय, अर्जदार लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे परत अर्जदार लॉग इन असा येईल आणि इथे मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड येईल. तर मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड कोणाकडे असेल, ज्यांनी आधी नवीन लाभार्थी नोंदणी केलेली असेल त्यांच्याकडे असणार आहे. परंतु ज्यांनी नवीन लाभार्थी नोंदणी केलेली नसेल त्यांना काय करायचे, नवीन लाभार्थी नोंदणी यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर त्यांना जी काही माहिती विचारली जाईल, जर ज्यांना लाभार्थी नोंदणीचा व्हिडिओ पाहिजे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये किंवा आय बटन वर तुम्हाला लिंक दिली जाईल, त्यावर तुम्ही क्लिक करून लाभार्थी नोंदणीची प्रोसेस करू शकता. लाभार्थी नोंदणी करून झाल्यानंतर किंवा ज्यांनी केले त्यानंतर त्यांना इथे मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड टाकायचे. पासवर्ड टाकून झाल्यानंतर इथे लॉग इन वर क्लिक करायचे. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर त्यांना नेक्स्ट पेज ओपन होईल. नेक्स्ट पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे खूप सारे विभाग दिसतील. तर इथे समाज कल्याण आणि कृषी विभाग आहे. तर आपल्याला स्प्रे पंपासाठी अर्ज करायचे पंच्याहत्तर टक्के अनुदानावर. तर त्यासाठी तुम्हाला इथे कृषी विभागामध्ये सर्वप्रथमलाच ऑप्शन आहे पंच्याहत्तर टक्के अनुदानावर शेतकऱ्यांना साहित्य पुरवणे, यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पेज ओपन होईल. अशा प्रकारे पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला तुम्ही जी नोंद लाभार्थी नोंदणी करताना जी काही माहिती भरलेली होती ती माहिती इथे तुम्हाला सर्व दिसून येईल. सर्व माहिती इथे दिसून आल्यानंतर तुम्हाला नऊ नंबरचा ऑप्शन असणार आहे. तर नऊ नंबरच्या ऑप्शन मध्ये सर्व ही जी काही माहिती भरायची ही महत्वाची माहिती भरायची आहे तुम्हाला. तर या माहितीमध्ये नऊ नंबरच्या ऑप्शन मध्ये मागणी असलेल्या अवजाराचे नाव, तर मागणी असलेल्या अवजाराच्या नाव मध्ये तुम्हाला इथे क्लिक करायचे आणि क्लिक केल्यानंतर बॅटरी ऑपरेटेड नॅपसॅक स्प्रे पंप यावर सिलेक्ट करायचे. यावर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला दहा नंबरच्या ऑप्शनवर यायचे. दहा नंबरच्या ऑप्शनवर आल्यानंतर लाभार्थीचे धारण क्षेत्र म्हणजे तुमचे जे काही जमीन असेल ते जमिनीचं क्षेत्र तुम्हाला इथे टाकायचे. त्याच्यानंतर इथे अकरा नंबरचा ऑप्शन आहे लाभार्थीकडील सिंचन सुविधा, विहीर, कॅनॉल, पाझर तलाव, नदी इत्यादी. यापैकी तुमच्यावर जे काही असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आणि इथे सिंचन सुविधा निवडा यावर क्लिक करून सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला बारा नंबरच्या ऑप्शनवर यायचे. बारा नंबरच्या ऑप्शनवर आल्यानंतर लाभार्थीकडे असणारे सिंचन साहित्य, विद्युत पंप संच, इंजिन, तर तुमच्याकडे दोन्हीपैकी काही असेल ते सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर तेरा नंबरच्या ऑप्शनवर यायचे. तेरा नंबरच्या ऑप्शनवर लाभार्थीकडे असणारी जनावरे संख्या, तुमच्यावर जनावरे असतील तर जनावरांची संख्या टाकायचे, नसतील तर झिरो करून टाकायचे, शून्य ठेवायचे तुम्हाला. त्याच्यानंतर चौदा नंबरच्या ऑप्शनवर यायचे. चौदा नंबरच्या ऑप्शनवर लाभार्थीकडे विद्युत कनेक्शन आहे नाही, तर जर तुमच्याकडे विद्युत कनेक्शन असेल तर हायवर क्लिक करायचे, नसेल तर नाही वर करायचे. जर असेल हायवर क्लिक केला आणि असल्यास तर विद्युत कनेक्शन निवडा इथे. त्यामध्ये तुम्हाला सिंगल फेजचं कनेक्शन आहे, थ्री फेजचं कनेक्शन आहे की नाही, असे तीन ऑप्शन आहेत. जर नाहीवर क्लिक केलं तर नाहीच ठेवायचे तुम्हाला, आणि विद्युत हायवर केल्यावर सिंगल आहे की थ्री फेज आहे ते तुम्हाला निवडायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे महत्वाचं आहे अपलोड आवश्यक कागदपत्रे. प्रत्येक कागदपत्रांची साईज दोन एम बी पेक्षा जास्त नसावी. तर जे काही तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहेत त्यांची जी काही साईज असणार आहे ती दोन एम बी पेक्षा कमी ठेवायचे. जास्त करून तुम्ही शक्यतो जे काही फोटो फॉर्मॅट असेल, मोबाईलमध्ये फोटो तुम्ही खेचला ना तरी पण ते सेंड केलं, अपलोड केलं तरी चालेल.
तर तिथं पंधरा नंबरचा ऑप्शन आहे, शेतीचा आठव उतारा अपलोड करा. आठव उतारा मागील तीन महिन्यातील असावा. जो काही तुम्ही आठव उतारा अपलोड करणार आहे तो तीन महिन्यामधीलच असला पाहिजे. जर नसेल तर तुम्हाला नवीन काढावा लागेल. तो तुम्हाला इथे अपलोड करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला सोळा नंबरच्या ऑप्शन मध्ये खरेदी करावयाच्या यंत्र अवजारे परीक्षण केल्याचा पुरावा अपलोड करा. जे काही तुम्ही कोटेशन घेणार आहेत, जे काही यंत्र तुम्हाला खरेदी करायचे आहे, आपण इथे बॅटरी ऑपरेट पंप साठी हे केलंय, तर त्याचं तुम्हाला कोटेशन घ्यायचे. ते जी वस्तू आहे तुमची ती वस्तू तुम्हाला बघून घ्यायची, पूर्ण तिची चौकशी करायची, ते कोटेशन आहे ते कोटेशन ते तुम्हाला इथे अपलोड करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे सतरा नंबरच्या ऑप्शनवर यायचे. सतरा नंबरच्या ऑप्शनवर आल्यानंतर छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र अपलोड करा. तर यामध्ये उजव्या साईडला लाल अक्षरामध्ये छोटे कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र डाउनलोड करा. तर यामध्ये तुम्हाला हे डाउनलोड करायचे. डाउनलोड केल्यानंतर तुमच्या जवळचं झेरॉक्स सेंटर असेल किंवा सायबर कॅफे असेल तिथे जाऊन तुम्हाला याची प्रिंट काढायची. याची प्रिंट काढल्यानंतर त्याच्यामध्ये जी काही माहिती दिलेली आहे ती माहिती भरायची आणि त्याचा फोटो किंवा स्कॅन करून तुम्हाला इथे अपलोड करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला अठरा नंबरचा ऑप्शन येतो. अठरा नंबरच्या ऑप्शन मध्ये उतारा अपलोड करा, सातबारा उतारा अपलोड करा. यामध्ये तुमचा जो काही जमीनचा सातबारा असेल तो तुम्हाला यामध्ये अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर लास्टला एकोणावीस नंबरचा ऑप्शन आहे, लाईट बिल अपलोड करा. तुमच्याजवळ जे काही वीज कनेक्शन असेल, जे वीज कनेक्शन तर त्याचे जे काही लाईट बिल येते ते लाईट बिल तुम्हाला इथे अपलोड करायचे. जर नसेल तर सोडून दिलं तरी चालेल. म्हणजे जर तुमच्या लाईट बिल नसेल म्हणजे तुमच्या विद्युत कनेक्शन नाहीये तर इथे सोडून दिलं तरी चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला थोडं स्क्रोल करायचे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे खाली टिकचं ऑप्शन करायला येतं, त्या टिकवर क्लिक करायचे. टिकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली अर्ज पाठवा यावर यायचे. अर्ज पाठवा यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पॉपअप येईल, तुमचा जो काही अर्ज आहे तो जतन झाला, सेव्ह झाला. त्यानंतर तिथे ओके वर क्लिक करायचे. ओके वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत खाली यायचे आणि प्रिंट व्ह्यू वर क्लिक करायचे. प्रिंट व्ह्यू वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्ही जे काही फॉर्म भरलाय, जी काही रिसिप्ट आहे ती तुम्हाला डाउनलोड होईल. ती डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला ती सेव्ह करून ठेवायचे. सेव्ह करून ठेवल्यानंतर तुम्हाला इथे डाव्या साईडला एक ऑप्शन असतो, तो ऑप्शन सध्या मी हाईड केलाय. तर तुम्ही ओपन केल्यानंतर तुम्हाला डाव्या साईडला ऑप्शन दिसेल किंवा इथे तीन रेषांवर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही अर्ज अप्रूव्ह झालाय, रिजेक्ट झालाय त्याचा स्टेटस पाहायला अर्जाचा स्टेटस पहा यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे काही तुम्ही भरलाय ते संपूर्ण जेवढे काही भरले ते तुम्हाला तिथे दिसतील.
तर मंडळी, अशा प्रकारे बॅटरी ऑपरेटेड नॅपसॅक स्प्रे पंपासाठी कशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता याची आपण संपूर्ण प्रक्रिया, ऑनलाईन अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. तर अशाच प्रकारच्या जे काही योजनांच्या रिलेटेड व्हिडिओज असतील ते आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वाचे जे काही अपडेट्स असतील ते नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.